Bhandara लगतच्या भोजापूर ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षितपणामुळे विकास कामांना ग्रहण लागल्याची चर्चा ग्रामस्थ करू लागले आहे. भोजापूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या टेलिफोन कॉलनीतील नालीचे बांधकाम झाले आहे, परंतु आदिवासी कॉलनीतील नाली बांधकाम अपुरे असल्याने मस्के किराणा स्टोअर्सपासून राजू नखाते यांच्या घरापर्यंत नाली बांधकाम झाले आहे, परंतु यानंतरचे नाली बांधकाम अपुरे आहे. सदर अपुऱ्या नाली बांधकामामुळे टेलिफोन कॉलनीतील नालीचे सांडपाणी रस्त्यावर पसरल्याने जाणाऱ्या येणाऱ्यांना अडचणी निर्माण होत आहे. तसेच कॉलनीलगत खतकुंडे असल्याने त्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले असून संपूर्ण परिसरात अस्वच्छता पसरत आहे. ग्रामपंचायतकडून जशी जंतुनाशक फवारणी व्हायला पाहिजे तशी फवारणीही केली गेली नाही. काही लोक त्या सांडपाण्याच्या पाण्याला जिरवण्यासाठी व घाण दूर सारण्यासाठी त्या ठिकाणी झाडे व फळभाज्यांचे वाफे लावून जीवाला धोका पत्करत आहेत. या सांडपाण्याच्या निराकरणासाठी ग्रामपंचायत व शासन स्तरावर संबंधितांनी लक्ष घालून अशा विस्कटलेल्या नाली बांधकामाला सखल भागापर्यंत करून घ्यावे अशी मागणी युवा कार्यकर्ते सोनू बोर्डे, राजू नखाते, कुंदा मडावी, हेमंत मडावी, महेश ढेंगे, मनोज बोर्डे, तोशिता मडावी, सागर नखाते, सुधाकर ढेंगे अशा अनेक ग्रामस्थांनी केली आहे. प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.